महान गणितज्ञ Srinivasa Ramanujan यांची जयंती आणि गणिताच्या क्षेत्रातील त्यांच्या योगदानाचं स्मरण करण्यासाठी दरवर्षी 22 डिसेंबर हा राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. Srinivasa Ramanujan यांचा जन्म 22 डिसेंबर 1887 साली झाला होता. वयाच्या 32व्या वर्षी रामानुजन यांनी जगाला गणिताची अनेक सूत्र आणि सिद्धांत दिली. रामानुजन फक्त 13 वर्षाचे असताना त्यांनी त्रिकोणमितीचं गणित सोडवलं होतं. इतकंच नाही तर स्वतःचा सिद्धांतही तयार केला. रामानुजन यांची जयंती राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरी केली जाते. गणिताच्या क्षेत्रात मोलाचं योगदान देणारे रामानुजन फाईन आर्ट्समध्ये नापास झाले होते यावर कुणाचा विश्वास बसणार नाही. त्या काळी कागदाची किंमत जास्त असल्याने रामानुजन पाटीवर गणित सोडवायचे. काही काळानंतर त्यांनी वहीवर गणित सोडवण्याला सुरुवात केली. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी लिहिलेल्या 3 वह्या समोर आल्या होत्या. एका वहीमध्ये 351 पानं होती, ज्यात 16 धडे सहज वाचता येतील व समजतील असे होते. मात्र काही मजकूर विस्कळीत अस्पष्ट होता. दुसऱ्या वहीमध्ये 256 पानं होती, त्यातील 21 धडे स्पष्ट होते तर 100 पानांवरील मजकूर समजण्यासारखा नव्हता. तिसऱ्या वहीमध्ये 33 पानं अव्यवस्थित होती. त्यांचे शोध निबंध 1911 मध्ये Journal of the Indian Mathematical सोसायटीमध्ये प्रकाशित झाले. त्यांनी जवळपास 3900 निकाल मुख्यत्वे ओळख आणि समीकरणं यांच्या मदतीने संकलित केले होते. त्यातील बरेच निकाल मूळ आणि कादंबरी आहेत, जसे की Ramanujan prime, Ramanujan theta functions, विभाजन सूत्रे आणि मॉक थीटा फंक्शन्स. या परिणामांमुळे पुढील अनेक संशोधनांना प्रेरणा मिळाली. त्यांनी त्यांचा डायव्हर्जंट सिरीजचा सिद्धांत शोधून काढला. रीमन सिरीज, लंबवर्तुळाकार इंटिग्रल्स, हायपरजॉमेट्रिक सिरीज आणि झेटा फंक्शन्सच्या कार्यात्मक समीकरणांवर काम केलं. रामानुजन यांनी प्रसिद्ध गणितज्ञ GH Hardy यांच्या ऑर्डर्स ऑफ the infinity या पुस्तकापासून प्रेरित होऊन त्यांना 1913 साली पत्र लिहिलं. हार्डी भारतात आल्यानंतर रामानुजन यांना इंग्लंडला घेऊन गेले. इंग्लंडला गेल्यावर रामानुजन यांची तब्येत खराब झाली. रामानुजन यांना रुग्णालयात दाखल केला असता हार्डी त्यांना भेटण्यासाठी एका टॅक्सीतून गेले होते. त्या टॅक्सीचा क्रमांक होता 1729. हार्डींनी रामानुजन यांना ही गोष्ट सांगताना टॅक्सीचा क्रमांक बोरिंग होता असं सांगितलं. तेव्हा लगेच रामानुजन यांनी, नाही, तो क्रमांक बोरिंग नव्हता, उलट तो एक खूप चांगला क्रमांक आहे. ही सगळ्यात लहान संख्या असून दोन वेगवेगळ्या पद्धतीने दोन घनांच्या रूपात लिहिता येते असं सांगितलं. तेव्हापासून 1729 क्रमांकाला हार्डी रामानुजन क्रमांक म्हटलं जातं.